नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शिवजयंतीनिमित्त परंडा येथे शांतता समितीची बैठक. छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श समोर ठेवून जयंती साजरी करा, उपविभागीय पोलीस अधिकारी हिरेमठ यांचं आवाहन. बैठकीस पोलीस पाटील व जयंती कमिटीच्या पदाधिकारी यांची उपस्थिती.
दुसरा मुद्दा काय, आपण साजरी करतोय अशा थोर व्यक्तीचं की ती व्यक्ती सर्वांना सोबत घेऊन आपलं राज्यकारभार केलेलं. तिथं जात, धर्म, पंथ काहीच नव्हतं राजांकडे. सर्वांना सोबत घेऊन आदर्श राज्य त्यांनी करून दाखवलेलं आहे जगाला. मग त्यांचा आदर्श आपल्याला घ्यायचा आहे. मग त्यांचा आदर्श घेऊन आपल्याला ज्यावेळी हे विचार आपल्या मनात असतील त्यावेळी आपल्याकडून न कळतसुद्धा एखादी चूक किंवा एखादी अप्रिय घटना करावी असे आपल्याला वाटतसुद्धा नाही. हेच आपल्याला ह्या थोर पुरुषाकडनं शिकायचं असतंय. वर्षानुवर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श वर्षानुवर्ष चालत आलेला आहे. अशीच थोर आपल्याला संकल्पना राहायची असेल तर ती त्यांचे विचार आचरण करण्यात दिसतात. त्याला कुठल्याही प्रकारे विद्रूप रूप येता कामा नाही.
त्याच्यानंतर दोष गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये दोषसिद्धी होण्याच्या अनुषंगाने बी एन एस एसमध्ये त्याच्या प्रोसिजर्समध्ये बदल करण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर बी एस ए आहे, पुरावे घेत असताना तंत्रशुद्ध पद्धतीने कशा प्रकारे पुरावे घ्यायचे जेणेकरून त्याच्यावर आधारित माननीय न्यायालयाला आपल्याला आपल्यावर ते दोष सिद्ध करता येतील आणि त्याच्यामध्ये दोष.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
आता बातमी विस्ताराने. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आदर्श घेऊन जयंती साजरी करावी, डीजे न लावता शांततेत जयंती साजरी करावी, असं आवाहन भूमचे उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीशंकर हिरेमठ यांनी परंडा येथे शांतता समितीच्या बैठकीत बोलताना केलं. शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी परंडा पोलीस ठाण्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शांतता समितीची बैठक घेण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी हिरेमठ व परंडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष अधिनियम यामध्ये करण्यात आलेल्या बदलची थोडक्यात माहिती देण्यात आली. या कायद्यातील बदलामुळे गुन्ह्यातील आरोपींवर दोष सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे आणि यामुळे आरोपी निर्दोष सुटणार नाही. यामुळे कायद्याची भीतीमुळे गुन्ह्याचं प्रमाण कमी होईल असं पोलीस निरीक्षक इज्जपवार यांनी सांगितलंय.
नागरिकांना नवीन कायद्याची संपूर्ण माहिती देण्यासाठी कार्यशाळा घेण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधिकारी यांनी बोलताना दिली आहे. या बैठकीत सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसट, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Kharat, police constable Nitin Gundale, police constable Afroz Shaikh, home guard Zakir Shaikh, police Patil Sanjay Kadam, Angad Baraskar, Vaibhav Narute, Mahadev More, Pandurang Kokane, Dilip Parihar, Balasaheb Shinde, Hanumant Kakade, Vijay Rodge, महिला पोलीस मैनाबाई इताप, विद्या लिमकर, आशा शिंदे तसेच शिवजयंती कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.